हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवले जाणारे पालकाचा रंग बदलू न देता चमचमीत, दाटसर, क्रीमी, एकसारखे क्रीमी टेक्स्चर असणाऱ्या ग्रेव्हीचे ढाबा स्टाईल चवीचे पालक पनीर आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच इथे मी भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच रेसिपी आवडल्यास कमेंट करून जरूर कळवा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग फ्रेंड्स, अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम पालक पनीर बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम पालकाची पाने जी आहेत ती स्वच्छ अशी धुवून घेतली आहेत. धुवून घेतल्यानंतर पूर्णपणे ही निथळून घेतली आहेत. तर इथे पालक जो आहे तो मी ताजा घेतलेला आहे. पालकाच्या फक्त पानांचाच भाग इथे मी घेतलेला आहे, देठांचा इथे मी भाग घेतलेला नाही आहे. तर आता घेतलेला सर्व पालक जो आहे तो सुरुवातीला आपण पाण्यामध्ये उकडवून घेणार आहोत 2 मिनिटे. पूर्णपणे इथे शिजवून घ्यायचा नाही. पालक उकडून घेण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 1.5 ग्लास पाणी गरम करण्यास ठेवले होते. पाणी गरम झाले आहे, यामध्ये 1 चमचा साखर ॲड केली आहे. साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर यामध्ये ॲड केला आहे घेतलेला पालक. तर हा पालक जो आहे तो फक्त 2 मिनिटे इथे मी या पाण्यामध्ये उकडवून घेत आहे. अशा प्रकारे पालक पाण्यामध्ये उकडवून घेतल्यामुळे पालकामधील जी जीवनसत्वे आहेत ती नाहीशी होत नाहीत. तसेच साखरेमुळे जो आहे तो पालकाचा कलर बदलला जात नाही. पालक शिजल्यानंतरही जसाच तसा हिरवागार राहतो. 2 मिनिटांनंतर पालक इथे उकडला गेला आहे. गॅस इथे मी बंद केला आहे. तर आता इथे मी एका भांड्यामध्ये थंड पाणी घेतले आहे, त्यामध्ये काही बर्फाचे तुकडे ॲड केले आहेत. आता या थंड पाण्यामध्ये ॲड केला आहे उकडून घेतलेला पालक. अशा प्रकारे पालक ॲड केल्यामुळे पालकाचा कलर बदलला जात नाही, तो जसाच तसा हिरवागार राहतो. यामधील जीवनसत्वे जी आहेत ती नाहीशी होत नाहीत. या दोन्ही महत्त्वाच्या टिप्स आहेत, लक्षात ठेवावे. तर आता इथे पालक पूर्णपणे थंड झाल्यानंतर या पालकाची मी प्युरी तयार करून घेणार आहे. त्यासाठी सर्व पालक जो आहे तो मिक्सरच्या एका छोट्या पॉटमध्ये ॲड केला आहे. पालक ॲड केल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे देठांसहित, तसेच 2 हिरव्या मिरच्या ॲड केल्या आहेत. तर अशा प्रकारे सर्व साहित्यांची इथे मी प्युरी तयार करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता प्युरीचा कलर जसाच तसा हिरवागार आहे, अजिबात बदलला गेला नाही आहे. तर पालकाची प्युरी तयार आहे. आता आपण पुढील प्रोसेस करूया. तर इथे मी 150 ग्रॅम पनीर घेतले आहे. तर पनीर जे आहे ते मी अशा 1 इंच तुकड्यांमध्ये कट करून घेतले आहे. तर आता हे घेतलेले सर्व पनीर जे आहे ते सुरुवातीला मी शालो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड केले आहे. ॲड केलेले सर्व तेल जे आहे ते कढईमध्ये अशा प्रकारे स्प्रेड करून घेत आहे, जेणेकरून पनीर जे आहे ते कढईमध्ये चिकटले जाणार नाही. तर इथे मी थोडे थोडे करून सर्व पनीर जे आहे ते अशा प्रकारे कढईमध्ये ॲड करून घेतले आहे. ॲड केलेले पनीर लगेच पलटवायचे नाही, हे जरासे सेट होऊन द्यायचे, नाही तर पलटवताना हे तुटले जाऊ शकते. 1 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पनीर जे आहे ते मी पलटवून घेतले आहे. हलकेसे असे हे बदामी रंगावरती शालो फ्राय झाले आहे.
तर हे पनीर आणखीन 2 मिनटे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती मी असेच शालो फ्राय करून घेणार आहे. तर पनीर जे आहे ते इथे आपल्याला असेच शालो फ्राय करायचे आहे, जास्त तेलामध्ये तळून घ्यायचे नाही. पनीर जर तळून घेतले तर ते पनीर जे आहे ते चिवट रबरासारखे बनले जाते, खाताना ते व्यवस्थित लागले जात नाही. तर इथे पनीर जे आहे ते आपले पूर्णपणे शालो फ्राय करून तयार झाले आहे. शालो फ्राय केलेले सर्व पनीर जे आहे ते आता एका भांड्यामध्ये मी बाजूला काढून घेत आहे. सर्व पनीर कढईमधून बाजूला काढून घेतल्यानंतर आता याच कढईमध्ये आपण पालक पनीर बनवून घेणार आहोत. त्यासाठी या कढईमध्ये ॲड केले आहे 2 छोटी पळी तेल. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी मीडियम ठेवली आहे. तेल जे आहे ते आता इथे गरम झाले आहे. यामध्ये सुरुवातीला काही खडे मसाले ॲड करून घेत आहे. 2 सुक्या लाल मिरच्या तसेच 3 ते 4 तेजपत्त्याची पाने, 2 लवंगा, 2 दालचिनी ॲड करून घेतले आहेत. ॲड केलेले सर्व खडे मसाले 10 ते 12 सेकंद तेलामध्ये तळून घेतले आहेत, जेणेकरून याचा सर्व फ्लेवर जो आहे तो या तेलामध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल. यानंतर यामध्ये ॲड केला आहे 2 चमचे बारीक कट केलेला लसूण तसेच 1 चमचा किसलेले आले. पालक पनीर बनवताना महत्त्वाचा रोल जो आहे तो लसणाचा आहे, तर लसूण इथे जास्तीत जास्त वापरायचा आहे. लसूण आले तळून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड केले आहे 1 चमचा जिरे. जिरेही छान असे तेलावरती तडतडले गेले की आता यामध्ये ॲड करत आहे एक मोठा कांदा, ज्याची की मी अशा प्रकारे कच्ची पेस्ट तयार करून घेतली आहे. कांद्याची पेस्ट तेलामध्ये ॲड केल्यानंतर आता या पेस्टचा कच्चेपणा दूर होईपर्यंत तसेच त्याचा कलर बदलेपर्यंत ही पेस्ट जी आहे ते इथे तेलामध्ये मी परतवून घेत आहे. 2 ते 3 मिनिटे कांद्याच्या पेस्टचा कच्चेपणा दूर होईपर्यंत तसेच त्याचा कलर बदलेपर्यंत ही पेस्ट इथे मी परतवून घेतली आहे. तर आता यामध्ये ॲड करत आहे, इथे मी 2 मोठ्या टोमॅटोंची पेस्ट तयार करून घेतली होती. ती सर्व पेस्ट कांद्याच्या पेस्टप्रमाणेच या टोमॅटोच्या पेस्टचाही कच्चेपणा दूर होईपर्यंत तसेच याला तेल सुटेपर्यंत इथे मी गॅसच्या मीडियम फ्लेमवरती परतवून घेत आहे. तर इथे टोमॅटोची पेस्ट ही छान अशी परतली गेली आहे, याला तेल सुटले गेले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे मसाले. सर्वात प्रथम अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर ॲड केली आहे, तर ही तिखट मिरची पावडर आहे. तसेच 2 चमचे धने पावडर ॲड केले आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केले आहे कलर येण्यासाठी, तसेच 1 चमचा क्रश केलेली कसुरी मेथी ॲड केली आहे. ॲड केलेले सर्व मसाले जे आहेत ते या टोमॅटो प्युरीमध्ये तसेच कांद्याच्या प्युरीमध्ये व्यवस्थित असे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेत आहे. सर्व मसाले जे आहेत तिथे तेल सुटेपर्यंत छान असे परतवून घेतले आहेत. तर मसाले आपले आणखीन छान असे शिजावे तसेच पालक पनीरची ग्रेव्ही तयार करण्यासाठी यामध्ये ॲड केले आहे 1 वाटी गरम पाणी. तर इथे पालक शिजवून घेतलेलेच पाणी ॲड केले आहे. पाणी ॲड केल्यानंतर सर्व पाणी जे आहे ते व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. तर इथे पाहू शकता मसाले जे आहेत ते आपले छान असे परतले गेले आहेत. याला तेलही खूप छान असे रिलीज झाले आहे. याचा कलर पाहू शकता मस्त असा दिसत आहे. तर आता यामध्ये ॲड करत आहे 3 मोठे चमचे दही.
तर दही ॲड केल्यामुळे पालकाला एक उग्र वास असतो, तसेच एक कडसर टेस्ट असते, ती बॅलन्स होण्यास मदत होते. ॲड केलेले सर्व दही जे आहे ते व्यवस्थित असे इथे मिक्स करून घेतले आहे. तर इथे सांगितलेली जी टीप आहे तीही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. सर्व दही व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपली पालक पनीरची जी मस्त अशी चमचमीत ग्रेव्ही तयार आहे. याला तेलही खूप छान असे रिलीज झाले आहे. या ग्रेव्हीमध्ये ॲड करत आहे तयार करून घेतलेली पालकची प्युरी. ॲड केलेली प्युरी या ग्रेव्हीमध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करून 3 ते 4 मिनिटे इथे मी शिजवून घेणार आहे, कारण सुरुवातीला पालक जो आहे तो आपण फक्त 2 मिनिटे उकडला आहे, तो पूर्णपणे शिजला गेलेला नाही. याचा कच्चेपणा दूर व्हावा, तसेच पालक छान असा शिजावा, याचा उग्रवास दूर व्हावा, तसेच याची कडसर टेस्ट नाही व्हावी, यासाठी ही प्युरी 3 ते 4 मिनिटे इथे मी शिजवून घेणार आहे. कारण या ग्रेव्हीमध्ये आपण टोमॅटो तसेच दही वापरले आहे, यामुळे पालकाचा उग्रवास तसेच याची कडसर टेस्ट बॅलन्स होण्यास मदत होते. ग्रेव्हीमध्ये प्युरी मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड केले आहे 2 मोठे चमचे दुधावरील फेटलेली साय. साय ॲड केल्यामुळे याला ग्रेव्हीला मस्त असे क्रीमी टेक्स्चर येते. जर तुमच्याकडे इथे क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरील फेटलेली सायही वापरू शकता. ही एक महत्त्वाची टीप आहे. साय व्यवस्थित अशी मिक्स करून घेतल्यानंतर आता ही ग्रेव्ही 3 ते 4 मिनिटे इथे मी शिजवून घेतली आहे. तर पाहू शकता मस्त अशी ग्रेव्ही शिजली गेली आहे. तर आता इथे यामध्ये ॲड करत आहे 2 चमचे साजूक तूप. ढाबा स्टाईल पालक पनीर बनवताना इथे बटर ॲड करतात, परंतु जर तुमच्याकडे बटर नसेल तर काय वापरावे हे इथे सांगितले आहे. 2 चमचे साजूक तूप वापरावे. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तूप ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड केले आहे शालो फ्राय करून घेतलेले पनीर तसेच चवीनुसार मीठ. ॲड केलेले सर्व साहित्य मिक्स करून इथे मी हे पालक पनीर जे आहे ते गॅसच्या लो फ्लेमवरती 2 मिनिटे शिजवून घेणार आहे, जेणेकरून ही ग्रेव्ही जी आहे ते या पनीरमध्ये छान अशी मुरली जाईल. 2 मिनिटांनंतर इथे पाहू शकता मस्त असे चमचमीत दाटसर एकसारखे क्रीमी टेक्स्चर असणारे ढाबा स्टाईल चवीचे आपले पालक पनीर जे आहे ते पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता याचे टेक्स्चर किती छान असे दिसत आहे, तेलही किती छान असे रिलीज झाले आहे, याचा कलर अजिबात बदलला गेला नाही. तर हे पालक पनीर जे आहे तुम्ही भाताबरोबर, रोटी, नान, चपातीबरोबर खाऊ शकता. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. मस्त अशी ही रेसिपी आहे, तर नक्कीच घरी ट्राय करा. आवडली असल्यास कमेंट करून मला जरूर कळवा. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जी आहे तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.